बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. अमरावती जिल्ह्यातील पांढरी येथील महापुरुषांच्या प्रवेशद्वाराचा वाद चिघळलाय. प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याच्या मागणीसाठी सात मार्चपासून अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला सोमवारी हिंसक वळण लागलंय. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. यामध्ये अनेक पोलीस जखमी झाल्याची माहिती आहे. जमावानं पोलिसांवर दगडफेक केल्याची माहिती समोर येते. तर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या, पाण्याचा मारा केला. आज परिसरात शांतता असून सर्वांनी शांतता राखावी. जो कायदा घेणार त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिलाय. दोन गटात समन्वय साधण्याचा प्रयत्न सुरू केलाय, असं देखील जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सांगितलं. तसेच ज्यांनी कायदा हातात घेतला, दगडफेक केली त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असंही जिल्हाधिकारी यांनी सांगितलंय. काल झालेल्या दगडफेकीमध्ये सत्तावीस पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले. पंचवीस आणि अधिक लोकांवर दंगलीचे आणि सरकारी मालमत्तेचे नुकसान केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कालच्या राड्यानंतर आज वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर अमरावती दौऱ्यावर येणार आहेत. लाठीचार्जमध्ये जखमी झालेल्या लोकांची ते भेट घेणार आहेत. City News Buldana.